पडू दे. हा? मग आम्हाला बीएमसीवाल्याला बोलणार, हे आमचं वार्ड समोर, मग आम्हाला बोलणार. जावा, अर्ज लिहून दिला, जावा, करा काय करायचं तिकडं. त्या मूर्त्या उचला आणि पाण्यामध्ये टाका. रिसायकल कोण करणार? बीएमसीवाले. बीएमसीवाले करणार रिसायकल. नाही चालत हे सगळं, नाही चालत. मंडळ आहे ना, तर टाका 500-500, 600-600 रुपये आणि करा बोट, आणि त्या बोटीमध्ये टाका बाप्पाला आणि विसर्जन करा जाऊन तिकडं. हे आता अर्धा माझा बाप्पा पडलेला कोण करणार आहे? मी जेबी मला आहे, पण तरी पण मी बोलतोय, बाप्पासाठी बोलायला लागलोय. का का बोलायला लागलोय मी? का बोलतोय? वाईट वाटतंय दीदी, वाईट वाटतंय हे सगळं बघून. मी आजपर्यंत कधीच ना आलो, हं? मी आजपर्यंत कधीच ना आलो इथं, कधीच ना आलो. तुम्ही एवढं सगळा खर्च करताना 500 तरी टाका बाई, बरोबर आहे का नाही? 500 रुपये टाका ना, 500 रुपये. अर्धा घंटा थांबा, अर्धा घंटा थांबा, तुम्हाला बोट खाली भेटन, तुम्हाला बोट खाली भेटन. त्याच बाप्पाला उचलून त्या बोटमध्ये टाका, तिकडून जाऊन खोल पाण्यामध्ये विसर्जन करा. त्या बाप्पाला पण अभिमान वाटन. आज मी रील बघितली इंस्टावर आज, मम्मी मेरे को नहीं जाना है, माँ मेरे को नहीं जाना है, वो मेरे को नदी के किनारे छोड़ देते, मेरा हाथ टूट जाता है, मेरा पैर टूट जाता है. का बोलला माझा बाप्पा? का बोलला? तुम्ही लोक असे हाल करता ना रे बाप्पाचे, तुम्ही लोक हाल करता. ह्यो आज बाप्पा असा पडलाय, काय त्याच्या डोळ्यावर पडलेले, त्याच्या हातात तुटलेले आहेत. हे बघा, हे काय बोलणार दादा? काय बोलणार? काय बोलणार दादा? बरोबर आहे का गलत आहे? नाही आहे ना? काय बोलता हो? अर्धी अर्धी मूर्ती तुटलेली पाहिजे. आता चेंबूरच्या नदीला पाया पडून आलो, हा. पाया पडून आलो. स्वच्छ डोळ्यासमोर, डोळ्यासमोर. मी स्वतः कोकणी आहे बाबा. माझ्या गावामध्ये एवढं मोठं मूर्ती. आज माझा बाबा ऑफ झालाय 2 वर्षापूर्वी. तो गणपती बनून मोठा गणपती बसवला गावामध्ये, माझ्या कुडाळमध्ये. हा का, तो ऑफ झालाय म्हणून छोटा मूर्ती बसवला माझ्या गावामध्ये. हा इथून फक्त ना चेंबूरचा पाय पडलो. माझा मित्र आहे, कुठे गेला मोहसीन? इधर आ.
मुसा इधर आ. यो मुस्लिम आहे, यो मुस्लिम आहे. मी ना, मी चिंतामणी आहे, चेंबूरचा चिंतामणी. पाया पडायला गेलतो, पाया पडायला मला बाहेर काढलं. ए, तू बाहेर जा, तू बाहेर जा. का? आम्ही मिडल क्लास म्हणून? तुमच्या सेलिब्रिटी आले, तुमच्या सगळे आले तर तुम्ही ऍक्सेप्ट करणार? हा, अरे काय झालं, आमचे 1000 फॉलो असले तर भाई आम्ही मनाने मानतो ना बाप्पाला. मग तुम्ही तुमचं सगळं करणार, आमच्या मिडल क्लास लोकांना तुम्ही आम्हाला असं करणार? ह्यो बंदा ना, ह्यो बंदा सगळ्या गर्दीमध्ये जाऊन, सगळ्या गर्दीमध्ये जाऊन 1.5 घंट्यानंतर तो मुलगा मला भेटला, भाई मैं चरण दर्शन लेके आया. मुस्लिम आहे. मला सांग, या पुऱ्या जगामध्ये ना भाई, पुऱ्या जगामध्ये कोणता मुस्लिम आहे की बेंचा चरण दर्शन घेऊन येईल?
मैं किया लिया हुआ है, मैं लालबाग
तू लिया है, तू लिया है, पर मेरे साथ वाला बोल रहा हूँ मैं, मेरे साथ वाला. ये बंदा मेरे डोंगर पे रहता है, सावित्री नगर ब. ज्याला कंप्लेंट करायची ना भाई, बिंदास या.
कोई नहीं करेगा भाई.
बिंदास या, बिंदास.
थोडी गलत बोलतोय तू. भाई, तू मोठ्या मोठ्यांची वेचून गाण मारली बोलून या लोकांना.
गाण मारायची आहे भाई. हक्काने जय भीम बोला, जय भीम बोला.
एक जय भीम कडक.
पण बेचोद, हे ना, जय भीम करा. पण आपण कसं आहे, तुमचा धर्म ना, तुमचा धर्म तुम्ही पाळा ना.
पद्धतशीर पाळा.
काय?
करता व्यवस्थित करा तर करू नका.
पाळा. करताय ना, तर भेंचोद अजून 20,000 खर्च करा आणि त्या बाप्पाला पाण्यामध्ये टाका.
हा. बरोबर.
हा? पाण्यामध्ये टाका ना बाप्पाला. तुम्ही दोन पैसे वाचवायसाठी त्या बाप्पाला इकडं विसर्जन करता. किती मोठ्या पडल्यात, किती त्या मूर्त्या. इज्जत आहे का ना मूर्त्यांना? तुम्ही मंडळ मंडळ बसवता, इज्जत आहे या मूर्त्यांना? हा, तुम्ही येता इथं सोडून टाकता त्या पाण्यामध्ये. काय इज्जत आहे मूर्त्यांना? इज्जत आहे का भावा?
नाही, नाही.
काय आहे? काहीच इज्जत नाही रे भाई.
लढायचा.
काहीच इज्जत नाही. आपल्या आया बहिणी आपल्या संगट येतात ना.
मैं क्यों जाऊँ? मैं इंस्टा पे नहीं आने का.
आपल्या आया बहिणी आपल्या संगट येतात ना, तर आपल्या मंडळाकडून भेंचोद एका एका जणाकडून तरी 500-500 काढा, बोट बुक करा. बोट फ्री आहे ना इथं विसर्जनाला?
फ्री आहे.
आहे ना, हाय, मला माहित नाही.
आहे, फ्री आहे.
आहे ना?
काढा ना.
पैसे काढा.
मूर्ती लावताय तिथं.
मग?
इकडं लावा ना.
मग, अरे 500-500 तरी काढा तुमच्या मंडळानी.
हे बघा, हे बघा, इकडे, हे बघा. हे बघा व्हिडिओ.
तुम्ही 1000 100 जण येता.
इकडे मूर्ती.
तुम्ही 100-100 काढा. या मूर्त्या मला सांगा.
हे बघा, हटा, हटा.
या मूर्त्या सांगा मला.
हे काय?
यो बाप्पा ना, यो बाप्पा आता सोरशे समोर पडला.
हा.
माझ्या मित्रांनी मला दाखवलं. आता मी या बाप्पाला मी तर एकटा उचलून टाकू शकत नाही.
नाही.
माझं मन आहे की माझ्या बाप्पाला मी उचलू, अरे पण तुम्ही नीच आहेत का? तुम्ही धर्माने तुम्ही बाप्पाला आणताय. अरे एवढी मूर्तीसाठी तुम्ही लाखो करोडो खर्च करताय, पण माझ्या बाप्पाची मूर्ती तुम्ही उचलून घ्या ना. अरे ही जर मूर्ती पडली आज, कोण खर्च करणार? आम्ही बीएमसी वाले, आम्ही बीएमसी वाले, आम्हाला जाऊन कंप्लेंट करणार. त्या तिकडे त्या गोरेगावाला, कोरेगावाला मूर्ती पडली आहे, जाऊन उचला. बीएमसी वाले उचलणार आहे मूर्ती? तुम्ही मंडळाला त्यांनी उचलून टाकलं. तुमच्या मंडळाने जर थोडे पैसे टाकून मूर्ती उचलली, काय होणार आहे का? होणार आहे का काय?
नाही, नाही, नाही.
अरे भाई, मंडळाने जरा 500, 1000, 2000, 3000 खर्च करा, पण बाप्पाची मूर्ती आतमध्ये जाऊ द्या रे. आणि हा व्हिडिओ ना भाई,
इंस्टाला जाना, फेसबुक, व्हॉट्सअप,
मुंबई महानगरपालिका, सगळीकडे गेला पाहिजे हा व्हिडिओ.
व्हायरल, व्हायरल.
कारण की भाई, गलत बोलत नाही. जर गलत बोलत असेल ना, बिंदास कंप्लेंट करा, काय विषय नाही. ताई, आज आपला बाप्पा आपण मनाने बसवतो. ताई, बरोबर आहे? आता तुम्हीच मला सांगा, आपण मनाने बसवतो. जर आपल्या मंडळाने चला 500 नाही, 100 100, 200 200, 300 300 रुपये दिले, तर आपली मूर्ती माझ्यासमोर पडलेल्या हीच मूर्ती आपण उभी राहिली असती, बोटीमध्ये गेली असती, तर चिमुरड्या पण मोठी मूर्ती गेली असती, तर ही मूर्ती थोडी पुढे जाऊन खोल पाण्यामध्ये गेली असती, तर त्या बाप्पाला किती चांगलं वाटलं असतं, किती चांगलं वाटलं असतं. जर तुम्ही येऊन डायरेक्ट धडपडा करणार, कसं वाटत? मूर्ती आहे ना, श्रद्धानी बसवली, 10-11 दिवस तुम्ही आरती केली, कसं वाटणार ताई?
लढ तू लढ. मेरे को बुरा लगता है.
गलत आहे ना हे? बाप्पाची मूर्ती आहे यार, श्रद्धानी बसवता तुम्ही, करा ना. तुम्ही महिनाभर उपाशी राहता, पण तो बाप्पा तुम्हाला नंतर देईल ना दुसऱ्या महिन्यामध्ये. ज्या श्रद्धाने तुम्ही बसवता, होईन ना तुमचं काय ना काय भला तर होईनच. सगळी दुनिया याच्या भरोशावर कायमावर आहे. तुम्ही 11 दिवस बसवता, हा, 11 दिवसानंतर लोक पडला.